तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सचिन सुभाष पगार, राहणार पंटेवाडी, तालुका देवळा.
आपण या मिरचीला एक महिन्यापूर्वी तुम्हाला बॉस टिकॉन रॅपिडॉन दिलं, बरोबर? तुम्हाला या मिरचीमध्ये काय अनुभव आला बरं सर, केरन टेक्नॉलॉजी वापरून?
चांगली आहे, चांगलं चांगलं रिझल्ट भेटला.
म्हणजे हिरवा जास्त आहे, झाडाचा फुटवा जबरदस्त आहे, बरोबर?
हां, हिरवं जास्त. हो.
आता याला मिरची सुद्धा लागलेली आहे, एकदम सुंदर असा प्लॉट बनलेला आहे आपल्या केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे.
बरोबर.
उत्पन्नात तुमची 100% वाढ होईल. आता दुपारचे 12 वाजून 20 मिनिटं झाले आहेत. एवढं 38 वरती टेम्परेचर असून सुद्धा मिरची एकदम हिरवीगार दिसते. तर तुम्हाला काय अनुभव येतोय बरं या पिकाकडे बघून?
मिरची टवटवा दिसते ना.
अच्छा, बर. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार केरन टेक्नॉलॉजी बद्दल?
केरन टेक्नॉलॉजी वापरा बुवा, रिझल्ट चांगला भेटला.
तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहेत का?
हो.
नमस्कार.